बिहारच्या कटिहार जिल्ह्यातील गोगाबिल सरोवराला भारतातील चौऱ्याण्णवे रामसार ठिकाण म्हणून मान्यता देण्यात आलेली आहे. तर आता याच्यावरती प्रश्न विचारला जात असताना जगभरामध्ये सर्वाधिक रामसार ठिकाणांची संख्या ही कोणत्या देशामध्ये आहे? तर लक्षात ठेवा, प्रथम क्रमांकावरती येणारा देश जो आहे तो म्हणजे युनायटेड किंगडम म्हणजे युके. त्याच्यानंतर दुसरा क्रमांक लागतो तो म्हणजे मेक्सिको आणि तिसऱ्या क्रमांकावरती भारत आहे चौऱ्याण्णव रामसार स्थळांच्या माध्यमातून. तर लक्षात ठेवायचं की याच्यापैकी चौऱ्याण्णव पैकी महाराष्ट्रामध्ये तीन रामसार स्थळ आहेत आणि याच बरोबरीनं महाराष्ट्र भारतामध्ये सर्वाधिक रामसार स्थळांची संख्या असणाऱ्या देशा राज्यांमध्ये प्रथम क्रमांक जर बघितला तर तो तुम्हाला लागतो तमिळनाडूचा, दुसरा क्रमांक उत्तर प्रदेशचा आणि तिसरा क्रमांक हा जर बघितला तर या ठिकाणी बिहार राज्याचा लागतो. अशा पद्धतीनं या घटकावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की रामसार करार हा कोणत्या वर्षी अस्तित्वात आला आणि रामसार दिन किंवा वेटलँड डे हा कधी साजरा केला जात असतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. Thank you so much. All the best all of you.